ना. लिंगड खूप गरम झालेला.
अरे मी हारलेलो आहे रे.
तोंड दाखव, तोंड दाखव. तर मित्रांनो, पुन्हा आपल्या Bobby Doke Vlogs या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे महाशिवरात्र. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आज आम्ही चाललेलो आहे शिवाजीनगरला. शिवाजीनगरला मंदिर आहे शंकराचं, तिथे आम्ही दर्शन वगैरे करू आणि नंतर मग बाळखापऱ्याला जाऊ, कारण बाळखापऱ्याला पण गेलो असं दर्शन घ्यायला, पण तिथे खूप गर्दी असते. तर इथे व्यवस्थित दर्शन भेटेल त्यासाठी आम्ही शिवाजीनगर चाललो प्रथम आणि नंतरला मग तिकडे जाऊ डायरेक्टली बाळखापऱ्याला. तर चला. फायनली मित्रांनो पोचलो आम्ही. हे बघा इथं पार्किंग केलेले आहे. तिकडे पण पार्किंगचे पैसे घेतात, पण तिकडे नाही लावले आम्ही. आणि इथे स्टार्टिंग पॉईंट आहे, इथून आता जाऊ. दादाची वाट बघतोय, दादा येईल आणि लगेचच आम्ही फिरायला स्टार्ट करू. आणि इकडं आमचा सर्वांचा जयांश बाबू, जयांश बाबू आज डवर दिसतोय, डोकरा दिसतोय आज. आणि काय महेश भाईची तर काय आज तर पार्टी, आज प्रमोशन झालेलं आहे. तर आज तर बाबा खुशी बघा भाई, आज तर पार्टी बनते, पार्टी देणार ना. तर चांगल्या दिवशी आपल्या दादाचं प्रमोशन झालेलं आहे. तर बघू संध्याकाळी एन्जॉय करू, ती पण दाखवू तुम्हाला. तर चला जाऊ आता. अरे आमच्या इकडे गुंजन पण आहे, बघा बघा. अरे बाबा बाबा, thank you thank you thank you, जाम रे खतरनाक. आणि मित्रांनो ही बस जी आजच्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी ही स्पेशल असते जवळवर बाळखापरा. ही एक बस गेली की लगेच दुसरी येते. तर मित्रांनो बघा किती गर्दी आहे इथे. आपण शिवाजीनगरला गेलो आणि तिथून मस्त दर्शन घेऊन आलो. इथे खूप गर्दी आहे. ह्या बघा लाईन किती मोठी आहे दर्शनासाठी. मग बघा किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे तिकडे. बघा तिकडे पण लाईन आहे, म्हणून इथे दर्शनासाठी आम्ही आलो नाही.
तीन द्या फटाफट.
काय रे कॅब घेतली काय?
या कपडे घ्या, शंभरला तीन आले, शंभरला तीन आले,
कॅब घेतली दीदी. शंभरला तीन आणि पन्नासला एक कॅब देतोय.
शंभरला तीन, शंभरचे तीन, कोणते पण घ्या, शंभरला तीन आहे.
इथून कॅब घेतलेली आहे, कॅब घेतलेली आहे तुमच्यासाठी.
या टोपीला पन्नास रुपये, टोपीला पन्नास रुपये, टोपीला पन्नास रुपये. हे कपडे घ्या, शंभरला तीन आले, कपडे घ्या, शंभरला तीन आले.
ना.
पन्नास रुपयाला घेतलेले आहे बाबूसाठी कॅप. इथं होते हे ठेवून द्या. चांगले येते ना? चांगले येते. तर चला आता कॅप घेतलेले, आता पुढे जाऊ.
अशी द्या, मीठ नको टाकून द्या.
आणि आम्हाला
तुम्हाला पण पाहिजे?
हो आम्हाला पण पाहिजे.
घे
मी पण घेऊ का?
घे.
धन्यवाद,
Thank you
thank you.
thank you thank you. नमक
हा टाका टाका टाका.
तुम्ही पण खाता? दीदीला एक दे.
तर आता खाऊन भाऊ कलिंगड खूप गरम झालेला.
घे ना मग. दे एक.
बंटी, ए बंटी, बंटी लाजतो बंटी, बंटी.
ऊन आहे ना खूप.
अरे ट्रक उडवून जाईल ना बाबा. बंटी ट्रक उडवून जाईल ना. अरे काला काला चष्मा घातला ना, काला काला चष्मा घातला.
अरे फोन कर, नेटवर्कच नाही ना.
कुठे आहेत आपण? आपण कुठे आहेत?
आपण खेळायला नाही, आपण बाग आपल्याला हा जमिनीवर,
बाळकापऱ्याला. कुठे आलं हे? जमिनीवरती कुठं?
पृथ्वीच्या खाली.
असं का?
हा
अरे मी हारलेलो आहे रे.
हारलेला आहेस.
हा,
तुझा एक बॅनर बनवतो ना, फोटो फोटो काढतो. थांब, हात काढ ना, फोटो काढतो आणि बॅनर बनवून टाकतो ना.
घर
इकडे तिकडे जा जा.
त्याचे पैसे दिले वीस रुपये, त्याचे वीस रुपये दोन्हीचे. अरे ते वाजवून पाय ना तू बाबू. तसं नाही दादा, असं बघ आहे ना इथं दहा दहा रुपये उगीच आहे ताव.
बाबू
त्यांनी वीस दिले ना.
मी काय म्हणतो,
काय काय गपचूप गपचूप. पाणीपुरी पाणीपुरी. आम्ही नसताना हा तर भाई जाम चिंगूस झालेला आहे, चिंगूस मारवाडी झालेला आहे, काहीच देत नाही. घेतला तर हा बघ हा बघ,
ए किती रे पाणीपुरी? पेन हे घे.
पेन घेतलं, पेन पाहिजे होतं, पेन. खोड रबर दाखव. खोड रबर घेतलेला आहे. गोळा नको ना आता, गोळा नको ना, नाही ना. हा गोळा घेऊ एक. दीदीला बर्फाचा गोळा पाहिजे ना. हा माकड. बाबू बाबू बाबू
दे ना तू रडवतो दे.
बाबू, ए बाबू, ए जयंत बाबू, घे ना, घे.
फायनली दिला तेव्हा चांगला राहिला. इकडे दाखव ना. हसला रे, हसला. दाखव.
तू हाय कर, खाऊन दाखव, खाऊन दाखव.
हाय हाय. कसा खायचा गोळा? असा खायचा. तोंड दाखव, तोंड दाखव. हा त्या जाम खुश झाला भाई. देत नव्हता तर रागावलेला. हे बघ, हे बघ, हे बघ कसं खाते गोळा.
हाय सोनू.
तुला नाही भेटणार आता. मित्रांनो, आता आम्ही उसाचा रस प्यायला थांबलेलो आहे. ज्यूस पिऊ. गोळा घेतला तर रडते रडते.
गोळ्यासाठी रडते पोरगी.
आपला मित्र पण आहे तिकडे, दादू पण आलाय ठाण्यावरून स्पेशल. गोळा खाल्ला आणि आता उसाचा रस पिऊ.
बाळा चेअर.
आधी पिऊन पिऊन चिअर्स करते, मस्त लागतंय. उन्हा उन्हात ज्यूस पिणं म्हणजे एक नंबर. वाव. असंच मला काय काय देत जा, मी असंच खात जाईल आणि मग घरी जाऊ आपण. मग जेवायला नाही दिलं तरी चालेल. इकडं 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 इकडं. हे
ए भारी रे.
दीदी दाखव. ही गोळा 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 गोळ्याचा कमाल.
चल
आता एकदा पिऊ, आता काय परत एकदा पिऊ. महेश दाखव ना काय पाहिजे. नाही ते डॉल बिल काय नाही घ्यायचं. नाही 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 नाही, डॉल बिल काय नाही घ्यायचं. नाही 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 नाही.
का झालं तो ब्रश करायचा सकाळी बस.
हो मिशा मिशा निघाल्या बाबूला, मिशा निघाल्या. ओ इकडे मिठाई पण आहे, मिठाई, कारण इथे मंदिर आहे, मंदिराच्या समोरासमोर
बोला भाऊ भेटू.
बढिया बा.
समोरासमोर मिठाई.
कसं आहे काय कसं फक्त हा
शंभर पोहोचलो
टेस्ट करायला द्या ना बरं.
घ्या ना.
सगळ्यांना टेस्ट करायचं, ज्यांना जो आवडला ते घे. मला तर हाच चांगला वाटला.
माझा हात ओलले, तुम्ही सगळ्यांना वाटून घ्या.
असं करू, सगळं वाटू.
हे उद्धवलं द्या ना वाटून. टेस्टिंगला काय, तुम्ही सगळ्यांना किती वाटून
घे आपला महाप्रसादाचा लाभ घ्या तुम्ही आल्याबद्दल. घे बाबू, आधी तू घे, आधी तू घे.
थांब ना, देतात ना.
प्रसादाच प्रसादाच वाटतं काय?
हे नको.
ए तुझा अख्खं दात पाडीन, एक पण नाही ठेवणार.
काय घेऊ? धर, काय पाहिजे?
ए
घे दीदी, घे.
नाही खराब, नाही खराब.
काय दुसरा मागत काय पाहिजे?
तुला काय पाहिजे? काय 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 पाहिजे?
काय पाहिजे?
थोडासा आहे, थोडासा वाईट आहे.
हा पाहिजे.
द्या ना, द्या ना.
का नाही?
हा करा शंभर काय झालंय तुमचं? हे घे ना. काय मी नाही
काय झालं तुमचा? टेस्ट कर ना, टेस्ट.
अरे प्रसाद आहे ना बाबा, घे ना. त्याने बिचाऱ्याने दिलंय ना.
आणि बाबूला भूताचा मास्क पाहिजे होता म्हणून रडत होता. हाय बघा, ए, रडलेला रे, रडलेला.
डीजे वाली गाडी.
डीजे वाली गाडी पण पाहिजे होती.
बाबे दे ना काय बाबे.
काय घे ना? हा मोबाईल पाहिजे.
बाबू काय पाहिजे अजून? मोबाईल पण पाहिजे.
हो मोबाईल पाहिजे, मोबाईल ते नको.
मोबाईल घेऊन दिलेला मी ऑलरेडी तुला.
नको हे मोबाईल दे. हा मोबाईल किती ते नको मोबाईल दे.
बाबू ते भूत नाही घेत ते.
भूत घे, मोबाईल आहे ना.
ते ते कुठं कवी.
जो ना इकडं पाहून वाजवा ना तुम्ही पण. फिरून झालेलं आहे आमचं आणि खूप मजा केली, खूप एन्जॉय केली. दीदीने पण खूप एन्जॉय केली. तिचे होठ बघा लालच झालेले आहेत. तर हा जर आवडला असेल व्हिडिओ तर आपल्या Bobby Doke Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.